त्याचबरोबर महेशजी पुरी, नगरसेवक, कळंब नगर परिषद, या सर्वांचं माननीय आमदार कैलासदादा पाटील साहेब यांच्या उपस्थितीत या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये या ठिकाणी स्वागत होत आहे. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्याच्या गजरात या ठिकाणी स्वागत करायचं आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराज की. सर्व कळंब शहरातील शिवसेना शिंदे गटातील आज पदाधिकारी या ठिकाणी आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये या ठिकाणी स्वागत करत आहेत. सर्वांचं मी या ठिकाणी शिवसेना कळंब तालुक्याच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी सन्माननीय सचिनजी सौलाके यांना देखील विनंती आहे की त्यांनी विचारपीठाकडे यायचं आहे. त्या ज्यांची ज्यांची नावं या ठिकाणी घेतली आहेत त्यांनी सर्वांनी विचारपीठाकडे यायचं आहे. डॉक्टर गोविंदजी जोगदंड, त्याचबरोबर अक्षयजी वाघमारे, जफीरभाई बागवान, इम्रान सय्यद, भास्कर पारेकर, लखन गायकवाड, किरण पांढवळे, अक्षय रणदिवे, महेश ताटे, नाना ताटे, अक्षय कांबळे, भैया शिरसट, योगेश जाधव, अजय बचुटे, अजय कांबळे, रोहन हौसलमल, कुणाल हौसलमल, रोहन कसबे, ऋषिकेश ओहाळ, बप्पा चोंदे युवासेनेचे उपतालुका प्रमुख आहेत शिंदे गटाचे. त्याचबरोबर उमेश देडे, महेश देडे, सुजल सावंत, सूरज वाघमारे, जमीलभाई कुरेशी, यानंतर मेजर भीमराव हौसलमल, त्याचबरोबर तुषार कांबळे, परमेश्वर हौसलमल, रोहित हौसलमल, जोडू वाघमारे, किरण निकम, महादेव वाळके, धनंजय वाघमारे, नामदेव वाघमारे, अनिल वाघमारे, धम्मा विद्यासागर, आबा कांबळे, सुनील वाघमारे, नारायण वाघमारे, दत्ता वाघमारे, स्वप्नील वाघमारे, वैभव वाघमारे, संदीपान गायकवाड, विनोद शिंदे, किरण गाडे, प्रशांत वाघमारे, विकास वाघमारे, बाळासाहेब कोल्हे, अविराज वाघमारे, अनिकेत वाघमारे, रमेश ताटे, प्रेम वाघमारे, बाबासाहेब वाघमारे, लखन गुंजाळ, लखन बचुटे, याचबरोबर दत्तात्रय बन, अल्ताफ शेख, शंकर पुरी, धनंजय भारती, शंकर रणदिवे, अविनाश कांबळे, किसन पुरी, लखन पुरी, दिनेश भूमकर, रोशन हौसलमल, इम्रान सय्यद, शहर प्रमुख अल्पसंख्याक विभाग.